महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित केल्यानंतर परस्पर वीज पुरवठा घेणाऱ्या थकबाकीदारानं महावितरणच्या जनमित्रास लोखंडी पाईपनं मारहाण केली आहे. तुपे वस्ती येथे सोमवारी ही घटना घडली. यात जखमी जनमित्राला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर एका आरोपीविरुद्ध उरळी कांचन पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आलेत. याबाबत माहिती अशी की महावितरणच्या उरळी कांचन उपविभाग अंतर्गत वरिष्ठ तंत्रज्ञ निलेश चाकणे आणि विद्युत सहाय्यक शहाबाज शेख हे तुपे वस्तीमधील साईनगर परिसरात थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित केलेल्या वीज जोडण्यांची तपासणी करत होते. यात वीज ग्राहक प्रकाश परदेशी यांच्या मालकीच्या घराचा वीज पुरवठा थकबाकीमुळे 23 जानेवारीला खंडित केला होता. मात्र त्या ठिकाणी परस्पर वीज पुरवठा घेण्यात आल्याचं तपासणीत दिसून आलं. याबाबत पुढील कारवाई करण्यात येत असताना भाडेकरू कमलेश लोंढे यांना अंगावर धावून येत खंडित वीज पुरवठा सुरू केला तर तुम्ही विचारणारे कोण असं म्हणत दोन्ही कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आणि नंतर लोखंडी पाईपनं वरिष्ठ तंत्रज्ञ निलेश चाकणे यांच्या डोक्यावर मारहाण केली. यात जखमी झालेल्या चाकणे यांना उपचारासाठी रुग्णालयात भरती करण्यात आले. या प्रकरणी महावितरणकडून करण्यात आलेल्या तक्रारीनंतर उरळी कांचन पोलीस ठाण्यात आरोपी कमलेश लोंढे विरुद्ध भारतीय न्याय संहिता अधिनियमच्या कलम 132, 121(1), 118(1), 351(1), 351(3) आणि 352 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.